तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. CET म्हणजे काय? तर सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट हे भारतातील सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये शिक्षक म्हणून नोकरी मिळवण्यासाठी घेतली जाणारी पात्रता परीक्षा असते. ही परीक्षा कोण घेतं? तर CBSE मार्फत वर्षातून 2 वेळा घेतली जाते. कोणती परीक्षा? CTET म्हणजे काय? Central teacher eligibility test. CET paper types कोणकोणते असतात? तर CETमध्ये 2 पेपर असतात. पेपर 1 काय असतं? क्लास 1 to 5साठी शिक्षक व्हावे असतील तर हा पेपर द्यावा लागतो, म्हणजे कोणता? पेपर 1 द्यावा लागतो आपल्याला. CET मध्ये 2 पेपर असतात. पेपर 2 क्लास 6 ते 8साठी शिक्षक व्हायचे असतील तर हा पेपर द्यावा लागतो, पेपर 2 द्यावा लागतो आपल्याला जर 6 ते 8 या वर्ग शिक्षकासाठी आपल्याला शिक्षक व्हायचं असेल तर. एलिजिबिलिटी काय लागते आपल्याला? एलिजिबिलिटी थोडक्यात अशी की पेपर 1साठी आपल्याला 12वी पास, 2 वर्ष BL किंवा 8 किंवा 12वी पास BLD लागतो आपल्याला, जर आपल्याला एलिजिबिलिटी लागत असेल तर, म्हणजे आपल्याला पेपर द्यायला एलिजिबिलिटी आपल्याला तेवढं लागतं पेपर 1साठी. एलिजिबिलिटी थोडक्यात अशी असते की पेपर 2साठी ग्रॅज्युएशन कंपल्सरी लागतं, प्लस BEd किंवा ग्रॅज्युएशन 2 वर्ष प्लस BL किंवा 12वी प्लस BEd आणि 4 वर्षाचा अनुभव लागतो आपल्याला. एलिजिबिलिटी अजून बघितलं तर कंप्लीट एलिजिबिलिटी CTETच्या नोटिफिकेशनमध्ये दिली जाते, की म्हणजे त्याच्यामध्ये कंप्लीट एलिजिबिलिटी दिली जाते की कोणता आपल्याला काय काय एलिजिबिलिटी असतं आपल्याला ते बघावं लागतं. एक्झाम पेपरचा विचार केला तर आपण CET दोन्ही पेपर पॅटर्न सारखेच असतात. CET दोन्ही पेपरचे पॅटर्न सारखेच. 150 प्रश्न 150 मार्क, म्हणजे एक प्रश्न किती मार्काचा असतो? 1 मार्काचा, म्हणजे किती? 150 प्रश्नापैकी 150 मार्क. निगेटिव्ह मार्किंग याला नसते, हे एक प्लस पॉईंट असतो मित्रांनो की CET पेपरला निगेटिव्ह मार्किंग नसते. ऑफलाईन पेपर असतो, ते पण OMR sheet परीक्षा द्यावी लागते आपल्याला. CET दोन्ही पेपर्समध्ये पॅटर्न सारखेच असतात. पेपर 1 म्हणजे काय सब्जेक्ट असतात तर चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पॅडॉलॉजीचे 30 प्रश्न, लँग्वेज 1मध्ये मराठी किंवा हिंदी ऑप्शनल असतं आपल्याला हे 30 प्रश्न, लँग्वेज 2मध्ये इंग्लिश 30 प्रश्न, मॅथमॅटिक्सचे 30 प्रश्न आणि EVSचे असे 30 प्रश्न. हे किती मार्काचे पेपर असतात मित्रांनो? तर 150 मार्कचे पेपर असतात. पेपर 2मध्ये सब्जेक्ट जर बघितलं घेतलं तर आपण चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पॅडॉलॉजी याचे 30 प्रश्न, लँग्वेजचे 30 प्रश्न, लँग्वेज 2चे 30 प्रश्न आणि मॅथ्स अँड सायन्स किंवा सोशल सायन्सचे किती असतात आपले 60 प्रश्न, असे 150 मार्काचे पेपर असते हे पेपर 2मध्ये. CETचा सिलेबस खूप लॉजिकल आहे. Child development and pedagogy, growth and development, learning theories, Piaget आणि Vygotsky, inclusion education and teaching learning progress. Language 1 and language 2मध्ये बघितलं तर grammar, reading comprehensions, pedagogy and of language. CETचा syllabus खूप लॉजिकल आहे. त्याच्यामध्ये मॅथ्समध्ये काय काय असतं? Number system, geometry, mensurations, maths and pedagogy.
EVSमध्ये जर आपण बघायला गेलो तर environment, food, water, travel and पॅडॉलॉजीचे असे टॉपिक असतात ते. पेपर 2च्या एक्स्ट्रा सिलेबसमध्ये जर आपण बघायला गेलो तर सोशल सायन्समध्ये काय काय असतं? हिस्ट्री, जॉग्रफी आणि सिव्हिल्स. मॅथ्स, सायन्स, हायर लेवलचे कन्सेप्ट विचारले जातात त्याच्यात. CETमध्ये क्वालिफिकेशन मार्क्स, आता हे खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो. CETमध्ये IMP म्हणजे सर्वात CETमध्ये क्वालिफाय मार्क्स किती असतात? जर तुम्ही जनरल कॅटेगरीतून असाल तर 60% म्हणजे 150पैकी 90. जर OP आणि SC आणि ST कॅटेगरीचे असतात तर 55% म्हणजे 150पैकी 82 मार्क, जवळपास सारखेच. Qualifying certificate life time valid आहे. CET crack करण्यासाठी तीन गोष्टी लक्षात ठेवा. पॅडॉलॉजी महत्त्वाचं आहे. CDP 30 mark, तर इतर सब्जेक्टमधील पॅडॉलॉजी हा 60 ते 70 मार्काचा विचारला जातो. CET crack करण्यासाठी तीन गोष्टी लक्षात ठेवा. प्रिव्हियस पेपर हे दररोज सोडवा, म्हणजे याच्या आधी जेवढे पण पेपर झाले, 10 वर्ष आधीचे जेवढे पण पेपर झाले हे रोज सोडवा, तुमचा सराव वाढेल. CETच्या मागील 10 वर्षाचे पेपर सॉल्व करा, ज्यातून तुमचा सराव वाढत राहील. CET crack करण्यासाठी तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. NCERT boss, NCERT सर्वात बेस्ट आहे CET जर क्रॅक करायची असेल तर. क्लास 3 ते 8पर्यंतची NCERT वाचली तर अर्धा सिलेबस कव्हर होतो. तर आज आपण बघितलं CET कसं आहे, CET म्हणजे काय, CETसाठी एलिजिबिलिटी काय लागतं, अभ्यास कसा करावा लागतो आणि किती टक्के आपल्याला लागतो आपल्याला क्रॅक करण्यासाठी CET. तर मित्रांनो, व्हिडिओ आज आपण इथं थांबवतो. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.